मंजिरी योगेश वैद्य. मी एक रियांश मल्टिट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि मी आपले हे मकरंद सर आहेत, त्यांना आम्ही हे अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना रिझल्ट काय आलेला आहे.
नमस्कार, मी रियांश अमृत ज्यूस हे जे औषध आहे हे साधारण वर्ष मी 1-2 वर्ष मला झालेली आहेत, मी डेली औषध हे यूज करतोय. तर मला सर्वात फर्स्ट प्रथम इफेक्ट म्हणजे जे मला आनुवंशिकतेमुळे जे आज डायबिटीस नावाचा जो आजार निर्माण झालेला आहे तो डायबिटीस आजार माझा रिव्हर्स हे झालेला आहे, म्हणजे प्री डायबिटीसमध्ये मी आलेलो आहे. आणि माझी जी आता सकाळची शुगर आहे जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून 111 ते 112 या दोन रेंजमध्ये माझी सकाळची शुगर राहते आणि दुपारी जेवणानंतरची जी शुगर आहे ती सुद्धा माझी 130 ते 160च्या या रेंजमध्ये राहते. जे बऱ्याच दिवसापासून माझी ब्लडमधली शुगर ही कंट्रोलमध्ये आहे. हा या अमृत ज्यूसचा मला एक फायदा झालेला आहे. सेकंड पॉईंट असा म्हणजे की अमृत ज्यूस आणि डॉक्टरांच्या औषध गोळ्या पण अमृत ज्यूसने सुद्धा मला बेटर रिझल्ट मिळालेला आहे. तर माझं जे फॅटी लिव्हर आहे हे माझं फॅटी लिव्हर सेकंड ग्रेडमध्ये होतं, ते सेकंड ग्रेडमधलं फॅटी लिव्हर माझं रिव्हर्स आलेलं आहे. या औषधामुळे पोट साफ होणं अशा चांगल्या गोष्टी घडून येतात. दुसरी गोष्ट, या औषधामुळे भूक जास्त लागते आणि शक्यतो एक मे बी तुम्हाला शक्य झालं तर चहा.